महाराज कीर्तनात जास्तीत जास्त कोण बसतो महाराज? तरुण मंडळी बसतात की वयस्कर मंडळी? वयस्कर मंडळी. पण इथं तुमच्या कीर्तनामध्ये, तुमच्या सप्त्यामध्ये तरुण मंडळीचे जास्त मला सहभाग दिसतो. नाहीतर काय काय तरुण मंडळी कीर्तन चालू असताना कुठेतरी बाहेर फिरत असतात, मोबाईल मध्ये खेळत असतात. गावात सप्ताह आहे, कीर्तन आहे, जाऊन बसावं तर नाही. कीर्तनात येऊन बसावं हे कोणाला कळलं महाराज? मानवाला कळलं की बैलाला कळलं की कुत्र्याला कळलं की गाढवाला कळलं? मानवाला कळलं. म्हणून आपल्याला हा मनुष्य जन्म भेटलेला आहे महाराज. नामा म्हणे मनुष्य जन्म सर्व योनी होनी उत्तम. मानवाच्या जन्मात येऊन जर आपल्याला देव कळला नाही तर हा जन्म वाया आहे महाराज. म्हणजे अशा भक्ताचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, जो मनुष्य योनीत नव्हता पण तरी सुद्धा आजही त्याचं नाव घेतलं जातं, त्याची गाथा गायली जाते महाराज. त्रेतायुगात चला महाराज, प्रभू रामचंद्रांचा काळ. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासात, राहण्याचं ठिकाण पंचवटी, ज्यावेळेस रावणाने सीतामाईंचं हरण केलं, सीतामाईंना पळवून नेली नाही का रावणाने? रावणाने ज्यावेळेस सीतामाईंना पळवून नेली तेव्हा त्या रावणाला पहिला विरोध जाणारा कोण होता हो? जटायू. असं बोलत जावा कीर्तनात. रावणाला जर का पहिला कोण विरोध जाणारा होता तर तो होता जटायू. मला जटायू कोण होता? एक पक्षी होता. गिधाड जातीचा असला, वृद्ध होता, म्हातारा होता, पण तो रावणाजवळ त्यांनी युद्ध केलं महाराज. रावणाला सुद्धा भारी पडत होता. रावणाला नुसता विरोध नाही केला, रावणाजवळ युद्ध केलं महाराज. धरणीवर नाही तर अवकाशात, आकाशात केलं महाराज. जटायू वयाने वृद्ध होता पण तो रावणाला सुद्धा भारी पडत होता. रावणाच्या तोंडाला फेस आला. रावणाने विचार केला की हा जटायू मला इथून पुढे जाऊन देणार नाही, काहीतरी युक्ती चालवावी लागेल. मग रावणाने युक्ती चालवली, जटायूचं कौतुक केलं. बघा, जे आपले विरोधक असतात ना महाराज, ते आपले तोंडावर ते आपलं कौतुक करतात. जे विरोधक असतात, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे विरोधक असतात ते फक्त आपल्या तोंडावरच कौतुक करत असतात आणि पाठून आपल्याला नावं ठेवत असतात. खरा मित्र तोच असतो जो आपल्याला तोंडावर तो वाईट बोलत असतो. विठाला विठाला. रावणाने त्या जटायूचं कौतुक करायला सुरुवात केली आणि या वयात सुद्धा तुझी युद्धकला बघून मी प्रसन्न झालेलो आहे.
जर असेच युद्ध करत बसलो तर ना तू जिंकणार ना मी जिंकणार. एक काम करूया, मी माझं भेद तुला सांगतो, तू तुझा भेद मला सांग. मी माझं मरण तुला सांगतो, तू तुझं मरण मला सांग. आणि जो जिंकेल तो सीतामाईंना इथून घेऊन जाईल. जटायूला हे मंजूर झालं. जटायूने सांगितलं, अरे मी जातीनं गिधाड आहे, पक्षी आहे, एका पक्षाचं मरण त्याच्या पंखामध्ये असतं. माझा एक जरी पंख छाटलास ना तरी माझं मरण काही दूर नाही आहे. आता मी माझं मरण सांगितलं, तू तुझं मरण सांग. रावणाने आपलं मरण सांगितलं. रावणाने काय सांगितलं? अरे माझं मरण, माझं मरण माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये आहे. जटायूने ऐकल्याच्या नंतर जटायूने आकाशात झेप घेतली आणि रावणाच्या अंगठ्यावर प्रहार करणार. तितक्यात रावणाने घात केला महाराज. रावणाने त्या जटायूचे पंख छाटले महाराज. फटफट फटफट करत जटायू खाली धरणीवर कोसळलेला आहे. आता मला सांगा, रावण खोटं बोलला की खरं बोलला हो?
खोटं बोलला.
रावण खोटं बोलला. रावणाचं मरण त्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्यामध्ये होतं का?
नाही.
रावणाचं मरण त्याच्या नाभीमध्ये होतं, बेंबीमध्ये होतं. पण रावण हा खोटं बोलला. रावण हा कोण होता? रामायण वाचलेलं आहे ना, ऐकलेलं आहे, टीव्ही वरती बघितलेलं आहे. रावण हा कोण होता? आपल्या गावचा नव्हता ना, सोडून द्या. बोला, रावण कोण होता? रावण हा
शिवाचा भक्त होता.
ब्राह्मण होता महाराज. आई जरी राक्षसी नसली कैकेसी, तरी त्याचा बाप विश्रवा ब्राह्मण होता. त्या विश्रवा ब्राह्मणाचा मुलगा रावण हा त्या विश्रवापेक्षा ज्ञानी होता महाराज. असं म्हणतात की त्या काळी त्रेतायुगात रावणासारखा ज्ञानी पुरुष त्या जगात त्यावेळी कोण नव्हता महाराज. एवढा ज्ञानी, एवढा महाज्ञानी आणि महादेवाचा एवढा परम भक्त. पण तो रावण सुद्धा खोटं बोलला महाराज. ब्राह्मण असून खोटं बोलला. सांगायचं तात्पर्य एवढंच की जातीचा प्रश्न नाही किंवा ज्ञानाचा प्रश्न नाही महाराज. रावण हा खोटं बोलला, मग जटायू खोटं बोलला का महाराज? जटायू जटायू गिधाड असून महाराज खरं बोलला. जटायू खाली रक्तबंबाळ झालेला आहे, कोसळलेला आहे, शेवटचे श्वास मोजत आहे महाराज. पण त्या शेवटच्या श्वासात सुद्धा त्यांनी भक्ती सोडली नाही महाराज. त्यांनी अजिबात भक्ती सोडली नाही महाराज. रामाचं, त्या देवाचं नाम घेत राहिला महाराज. आता देवाचं नाम घेत राहिला तेव्हा आजूबाजूचे पशुपक्षी आहेत ना, त्याच्या जवळ आले आणि त्या जटायूला विचारायला लागले, कोणाचं नाव घेतोयस? त्या रामाचं. आणि ज्या रामासाठी तू रावणात येऊन युद्ध केलंस त्या रामाला कधी बघितलंस का? त्यांनी म्हटलं नाही. तरी सुद्धा त्या रामाचं नाव घेतोयस. अरे काय गरज होती तुला रावणात येऊन युद्ध करायची? सीतामाईंना पळून नेले हा निरोप तुला रामाला सांगता आला असता. मग त्या रावणाने तुझी काय अवस्था केलेली आहे? तुझे पंख छाटलेले आहेत.
आता तू रामाला कसा सांगशील? तेव्हा त्या जटायूने त्या पशुपक्ष्यांना उत्तर दिला, तो ऐका महाराज. बघा, अशी माणसं आपल्याला पावलो पावली सापडतात जे आपल्याला नावं ठेवणारी असतात. एक मनुष्य जर का चांगल्या मार्गी लागला ना महाराज की लोक लगेच त्याची चर्चा करतात किंवा त्याला अडवत अडवतात. एखादा परमार्थिक, एखादा ज्ञानी माणूस आजारी पडला की लोक नावं ठेवतात, बघ मरेपर्यंत देवदेव करतोस ना, आता कुठे तुझा देव राहिलाच ना बसून, अशी बोलणारी सुद्धा आहे. पण कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहितेचा धंदा. मग पशुपक्ष्यांना ते जटायूने चांगलं उत्तर दिलं महाराज. त्यांनी म्हटलं, अरे जोपर्यंत मला पंख होते, जोपर्यंत मला पंख होते तोपर्यंत मला अयोध्येत उडत जावं लागलं असतं रामाला भेटायला, पण आता मला पंख नाहीत, आता त्या रामाला स्वतः चालत यावं लागेल मला भेटायला. विठाला विठाला विठाला. मग त्या जटायूचं बोलणं खरं झालं की खोटं झालं? खरं झालं महाराज. तो त्रैलोक्याचा धनी परमात्मा प्रभू श्री रामचंद्र लक्ष्मण दादा सहित सीतामाईंना शोधत शोधत त्या वनात आलेले आहे महाराज. त्या जटायू जवळ आलेले आहेत. जटायूची ती अवस्था बघून रामाला वाईट वाटलं. जटायूचं डोकं आपल्या मांडीवरती घेतलं, झालेला सगळा प्रकार ऐकला. जटायूची अवस्था बघून रामाला वाईट वाटलं. रामाने सांगितलं, एक काम करा, आत्ताच्या आता मृत्यूला सामोरे जा, मरणाला सामोरे जा आणि या त्रासातून, या पीडेतून मुक्त व्हा. पण त्या जटायूचा जीवच जात नव्हता महाराज. का जीव जात नव्हता महाराज? मुखात नाम कोणाचं होतं? रामाचं. डोकं कोणाच्या मांडीवरती होतं? ज्याचं डोकं रामाच्या मांडीवरती आहे त्याचा जीव जाईल का महाराज? बघा, एखाद्याचा जीव जात नसेल तर आपण त्याला पाणी पाजतो नाही का शेवटचं. रामाने सांगितलं लक्ष्मण दादाला, कुठून तरी पाणी आणा. लक्ष्मण दादाने पाणी आणलं, पाणी चोचीमध्ये घातलं, चोचीतनं पाणी बाहेर पडत होता का? राम नामात खंड पडे म्हणून जटायू पाणी सुद्धा प्यायला मागत नव्हता. विठाला विठाला. बघा ना, राम समोर आहे, रामाच्या मांडीवरती आपलं डोकं आहे, तरी त्यांनी राम नाम सोडला का महाराज? भक्ती सोडली महाराज? जन्माला आल्यापासून आपल्याला देव भेटला, मग आपण भक्ती केली का? सोडून देण्याचा प्रश्नच नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच, भक्ती कुणाला कळली? त्या जटाईला कळली महाराज. रामाने सांगितलं हा असा ऐकणार नाही, राम नामात खंड पडेल म्हणून हा पाणी सुद्धा प्यायला मागत नाही. लक्ष्मण दादाला सांगितलं रामाने, ते पाणी द्या माझ्याकडे आणि तुम्ही त्यांच्या कानात राम मंत्र बोला. लक्ष्मण दादाने जटायूच्या कानात राम राम बोलला आणि त्या जगाच्या बापाने त्या जटायूला पाणी पाजलं, तेव्हा जटायूचा अंत झाला. विठाला विठाला. दृष्टांत संपला महाराज. सांगायचं तात्पर्य एवढं, जटायू हा गिधाड होता महाराज. गिधाड योनीत असून सुद्धा त्याला भक्ती कळली महाराज. आपण कोण आहोत? मनुष्य आहोत महाराज. आपला जन्म कशासाठी झालाय महाराज? अरे देवे दिला देह भजन गोमट. त्या देवाने आपल्याला देह दिलाय, कशासाठी दिलाय? त्या देवाचं भजन करण्यासाठी. म्हणजे आपल्याला कळलं पाहिजे महाराज, आपण या कलियुगात आहोत महाराज, आणि या कलियुगात आपल्याला जपतप करायची गरज नाही महाराज.